नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड प्लस मिरची ह्या प्लॉटमध्ये तुमचं परत मी एकदा स्वागत करतो. मिरचीची क्वालिटी बघू शकता किती सुंदर प्रकारे आहे. अशा प्रकारे मित्रांनो मिरचीची क्वालिटी आहे. मिरच्या पण खूप छान लागल्या आहेत. आज आपण आपल्या मिरचीचा पहिला तोडा करणार आहोत. तर आपण बघू आपले 4000 जे मिरचीचं रोप आहे त्यामध्ये आपला पहिला तोडा किती होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगडची हार्वेस्टिंग झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्याला जवळपास 1.5 लाखाचं कलिंगड झालं आहे 4 पुड्यामध्ये. हे छोटे मोठे कुठंतरी कलिंगड राहिलेले काही खराब आहे, कोपचे आहेत, तर ते आपण तोडून फेकणार आहोत. आणि वेली पण काढणं चालू आहे, जेणेकरून आपला मिरचीचा जो प्लॉट आहे त्याला जे आपण खत पाणी सोडणार आहोत ते आपल्या मिरचीच्याच प्लॉटला जावं. कारण मी जे पण खत सोडतोय, पाणी सोडतोय ते कलिंगडला परत फुटवा फुटला आहे आणि वेली चालू झाल्यात. तर शेतकरी मित्रांनो, आपला पाठीमागचा हा तलवार व्हरायटीचा प्लॉट आहे मिरचीचा. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपलं नवतेज हा कसा आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवतेजची तुम्ही क्वालिटी बघू शकता. अशा प्रकारे मिरच्या लागल्या आहेत नवतेजला, खूप अशा सुंदर मिरच्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मिरचीच्या प्लॉटला 2 महिने प्लस झालेत आणि अजून आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आला आहे. फक्त थोडं पावसामुळं आणि वाऱ्यामुळं आपले झाडं थोडे खालीवर झालेत, तर ते आपण बांबू आणि तारीनं व्यवस्थित करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी जे कलिंगड प्लस मिरचीचा जे प्लॉट केला आहे त्यात मी एक यशस्वीपणे पूर्ण केला आहे, सक्सेस झालो आहे. मला चांगला प्रॉफिट पण मिळाला आहे. मला ह्याच्यामध्ये 5-6 दिवसामध्ये 1.5 लाख रुपये झालेत आणि ह्यानंतर आपली मिरची चालू झाली आहे. म्हणजे नक्कीच आपल्याला मिरची पण भरपूर असा पैसा देऊन जाणार आहे. मी रेग्युलर अपडेट करत राहीन की आपल्याला मिरचीचा कसं प्लॉट राहणार आहे. तर सध्या वातावरण तुम्ही बघू शकता, ढगाळ वातावरण आहे. मी ह्याच्यावर स्प्रे घेतला आहे बायो 303 आणि प्राईड, जेणेकरून आपला मावा, तुडतुडा, कोळी, त्यानंतर जो थ्रिप्सचा अटॅक आहे तो आपला कंट्रोलमध्ये राहावा आणि अटॅक येऊ नये. तर शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास 5 ते 6 दिवसाच्या अंतरानं आपण स्प्रे घेणार आहोत आणि बुरशीनाशक पण घेणार आहोत, त्याच्यानंतर थ्रिप्ससाठी बी घेणार आहोत, जेणेकरून आपल्या मिरचीच्या प्लॉटला काही पण व्हायला नाही पाहिजे. आणि खालून ड्रिचिंग पण करणार आहोत. आता पहिली ड्रिचिंग शेतकरी मित्रांनो, आपला तोडा झाल्यानंतर आपण 12-61ची पहिली ड्रिचिंग करणार आहोत आणि दर चौथ्या दिवशी आपली ड्रिचिंग राहणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण शेड्यूल बनवलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की ह्या प्रकारे जे मी शेड्यूल बनवलं आहे त्याला मी त्या शेड्यूलनं अगर मी चाललो तर मला नक्कीच भरपूर असा प्रॉफिट मिळणार आहे. कारण मी टरबूज म्हणजेच कलिंगडचं बी शेड्यूल असंच बनवलं होतं. एक दिवस आड म्हणजे पाण्याला दर पाण्याला मी काही ना काही ड्रिचिंग करायचो, त्यामुळं मला त्याचा नक्कीच फायदा झाला. माझे कलिंगड 3 किलोपासून तर 7 किलोपर्यंत सगळ्यात जास्त निघाले आणि जे मागं माल उरलेला आहे तो पण 2 ते 2.5 किलोचा आहे, म्हणजे 1 किलोचा माल आपल्याजवळ नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण अशाच पद्धतीने आपलं घरगुती वैयक्तिक शेड्यूल बनवा. कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं खर्च कमी आणि उत्पन्न जास्तीत जास्त होईल. तुम्ही बघू शकता आपल्या सध्या मिरचीच्या प्लॉटमध्ये भरपूर अशी घाण दिसते. तर वेली काढल्यानंतर हा प्लॉट एकदम स्वच्छ दिसणार आहे. आपण मध्ये रोटावेटर मारणार आहोत, जेणेकरून आपला हा पूर्ण प्लॉट एकदम सुंदर दिसायला पाहिजे. तर तुम्हाला माझा कलिंगड प्लस मिरचीचा जो मी प्लॉट केला तो कसा वाटला आणि आताचा जो मिरचीचा प्लॉट आहे ते कसा आहे हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. काही विचारायचं असेल तर कमेंट करून जरूर विचारा. मी नक्कीच तुम्हाला माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करीन. आणि आपल्या शेतकरी वर्गाला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला पण सपोर्ट करा, कारण एक शेतकरी दुसऱ्या शेतकरीलाच मदत करणार आहे. तर प्लीज मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी भरपूर असे व्हिडिओ घेऊन येईन आणि जेवढे जास्त आपले सबस्क्राईब होतील तेवढेच मी वेगवेगळ्या शेतकऱ्यांना मिळेन आणि त्यांचे अनुभव आपल्यापर्यंत शेअर करेन. तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा मी रामभाऊ आपलं हे करतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आपल्या चॅनलला. तर भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बघणार आहोत आपल्या उद्याचा तोडा किती होणार आहे. तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना माझा रामराम आणि भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.